नमस्कार, मी ज्ञानेश्वर भगरे, Maharashtra Sanwad News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
प्रेम रंगात समर्पणाची भावना, शरद गोरे. छंदाकडे टाइमपास म्हणून पाहू नका. कविता, लेखन, वक्तृत्व, अभिनय, संगीत या सर्व कलाशी मी प्रामाणिक राहिलो. प्रेमरंग चित्रपटातून मी त्यागाची भावना आणि भूमिका प्रकर्षानं मांडली आहे. जाती धर्माच्या पलीकडची त्रिकोण आणि समर्पणाची भावना या चित्रपटातून मांडण्याचा मी प्रयत्न केला आहे. कलाप्रेमी मंगळवेढकर या चित्रपटाचे भरभरून स्वागत करतील अशी भूमिका अभिनेते, कवी, निर्माते, दिग्दर्शक शरद गोरे यांनी मांडली. ते प्रेमरंग या चित्रपटाच्या ट्रेलर शो प्रदर्शनी प्रसंगी बोलत होते. ते पुढे म्हणाले की मी साहित्य परिषदेच्या चळवळीतला आहे. अभिनेता, दिग्दर्शक असण्यापेक्षा माझा मूळ साहित्यिकाचा आहे. महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा दामाजीनगर व नागणे सोशल सर्व्हिसेस यांनी संयुक्तपणे शरद गोरे यांच्या प्रेमरंग या मराठी चित्रपटाच्या ट्रेलर शो आयोजित केला होता. या प्रसंगी मसापा दामाजीनगर व नागणे सोशल सर्व्हिसेस व शिक्षण प्रसारक मंडळ यांच्या वतीनं कलाकारांचा सत्कार करण्यात आला. मंगळवेढा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर भगरे व मसापाचे अध्यक्ष प्रकाश जडे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रेमरंग या चित्रपटाचे पोस्टरचे उद्घाटन कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुभाष कदम यांच्या हस्ते करण्यात आले. सोलापूर जिल्ह्याची ओळख दुष्काळी जिल्हा अशी असली तरी शाहीर राम जोशीपासून काव्य कलेची संपन्न परंपरा आहे. ती काव्य परंपरा सांगणाऱ्या शरद गोरेंचा हा चित्रपट आहे. काव्यातील तरल भावना वास्तवाच्या पार्श्वभूमीवर मांडण्याचा हा चित्रपट केवळ रंजक नाही तर समाज समाज प्रबोधक आहे. म्हणून यामध्ये यश निश्चित येणार आहे असं प्रास्ताविकात स्पष्ट करून प्रकाश जडे यांनी चित्रपटात शुभेच्छा दिल्या. नगरपालिका पक्षनेते अजित जगताप, नगरसेवक प्रवीण खवतोडे व विरोधी पक्षनेते अनिल बोदाडे यांनी मंगळवेढकरांच्या वतीनं चित्रपटात शुभेच्छा दिल्या. अजित जगताप यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं चित्रपटाच्या पहिल्या शोचे बुकिंग करण्याची घोषणा केली. नगरसेविका अनिता नागणे यांनीही चित्रपटात शुभेच्छा दिल्या. चित्रपटाच्या ट्रेलरचे उद्घाटन झाल्यावर चित्रपटाची नायिका विराहता सोनवणे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. खलनायक संभाजी बारबोले हे यावेळी उपस्थित होते. यावेळी उपप्राचार्य तेजस्विनी कदम, प्राचार्य किसन डांगे, उपमुख्याध्यापक पर्यवेक्षक यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच ॲडव्होकेट रमेश जोशी, महादेव दिवसे, शुभदा जोशी, चंद्रशेखर कोंडबरी, ॲडव्होकेट विनायक नागणे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बालाजी शिंदे यांनी केले तर नगरसेविका अनिता नागणे यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लहू ढगे यांनी विशेष परिश्रम घेतले.
खूप धन्यवाद. अ, शरद गोरे सरांनी मला या चित्रपटाद्वारे एक लीड हिरोईन व्हायचं अ, जे माझं स्वप्न होतं ते पूर्ण केलं सरांनी. अ, खूप छान वाटतंय. हा चित्रपट येत्या आठ फेब्रुवारीला अख्ख्या महाराष्ट्रात रिलीज होतोय, तर तुम्ही सगळ्यांनी नक्की पहा. Thank you.
त्याबद्दल मी आपला मनापासून आभार व्यक्त करतो. मला खरं तर फार भरून आलं की मी माझ्या गावात येतो की काय असा प्रकारचा भास निर्माण व्हावा, अशा प्रकारची एवढी आनंदाची ही सगळे क्षण जे आहेत ते फार कमी वेळात असतात. तर खरं तर चित्रपट ही जी आहे खरं तर ही संतांची भूमी आहे, महंतांची भूमी आहे. महात्मा बसवेश्वरांनी बाराव्या शतकामध्ये सभा मंडप नावाचं फार ऐतिहासिक काम आणि पहिलं या देशातलं जगातलं पहिलं महिलांना एक न्याय देण्याचं, समता देण्याचं काम ज्या भूमीमध्ये केलं. संत दामाजी पंत आणि अनेक संत महंतांनी पावन झालेल्या या भूमीमध्ये आम्हाला तुम्ही बोलवलं, तर आपल्या सगळ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. प्रेमाची परिभाषा सांगणारा हा चित्रपट आहे. जातीच्या पलीकडं, धर्माच्या पलीकडं जे तत्वज्ञान, मोकळी हवा जशी दहाही दिशाला वाहते त्या पद्धतीचं साहित्यामध्ये रंजन, मनोरंजन आणि परिवर्तन अशा प्रकारची त्रिसूत्री या सिनेमाच्या कथेच्या माध्यमातून, पटकथेच्या माध्यमातून मांडण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. माझे गुरु मृत्युंजयकार शिवाजी सावंत यांच्या सहवासात लाभलेला माझ्यासारख्या ग्रामीण भागातला अतिशय कुठलाही साहित्याचा, संगीताचा कुठलाही वास नसणाऱ्या माणसाचं सोनं झालं. याचं कारण आहे की परिस्पर्श असतो. आभाळामधनं पडणारा पावसाचा थेंब जर हातात पडला तर तो पिण्यालायक असतो, तो गटारीत पडला तर पाय धुण्याच्या लायकीचा राहत नाही आणि तो फुलावरती पडला तर मोतीसारखा दिसतो आणि साक्षात तो जर फुलात पडला तर मोती होतो. माझ्यासारख्या सामान्य माणसाचं जिंदगीचं सोनं झालं तो परिस्पर्श मृत्युंजयकार शिवाजी सावंत यांना या ठिकाणी त्रिवार अभिवादन करतो आणि आपल्या सगळ्याच लोकांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं. खरं तर कवितेवरती प्रेम करणाऱ्या लोकांसाठी हा चित्रपट आहे. या चित्रपटामध्ये संवाद हे लक्षणीय ठरतील याची तुम्हाला मी खात्री देतो. याचं कारण असं आहे की एक एक शब्द हा लाख मोलाचा असतो असं माझे गुरु मला नेहमी म्हणायचे. तर त्यामधलं आपण जे म्हणतो की मगाशी जडे सरांनी सांगितलं की दायित्व, उत्तरदायित्व गेले पंचवीस वर्ष सामाजिक कार्यक्षेत्रामध्ये मी तीनशे पंचवीस महाराष्ट्रातले तालुके आणि छत्तीस जिल्ह्यामध्ये माझा वावर असतो. मला वाटतं साहित्यिक आणि आत्मभान जपणं, माझा मूळचा पिंड हा साहित्यिकाचा आहे, नंतर मी दिग्दर्शक आहे. याचं कारण आहे की अलीकडे अभिव्यक्त होण्याची माध्यमं जी ती माध्यमं बदललीत आणि ती माध्यमं आपण डिजिटल माध्यमं त्यातनं अभिव्यक्त झालं पाहिजे. म्हणून मी थोडंसं कॅनव्हास बदलला आहे. म्हणजे लिहित जरी असलो तरी डिजिटल माध्यमामध्ये आपण अभिव्यक्त झालं पाहिजे. म्हणून आम्ही आता चित्रपट निर्मितीकडे आपण उतरलोय. मला वाटतं माझे आयडॉल छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराज आहे. चतुरस्त्र आणि आपण ह्या पद्धतीने आपण पाहिलं पाहिजे. शिवाजी महाराजांना आठ भाषा येत होत्या, संभाजींना अठरा भाषा येत होत्या आणि मग त्यांच्याकडनं आपण काय घेतो? तर मी खरं छत्रपती संभाजी महाराजांचा बुधभूषण हा अत्यंत दुर्मिळ आणि महत्त्वपूर्ण ग्रंथ तीनशे एकसष्ट वर्षामध्ये पहिल्यांदा मराठीत भाषांतरित केला आहे. मी छत्रपती शिवाजी आणि संभाजी महाराजांचा पूजक आहे आणि ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना समता आणि समानता अभिप्रेत होती त्याच पद्धतीचं आपण जे म्हणतो विचारधारा जी आहे ती या कथेमधनं मी मांडण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. आणि ही कथा जी आहे ही कथा माणुसकीवरती प्रेम करणाऱ्या माणसाची कथा आहे.
ही मानवतेवरती प्रेम करणाऱ्या माणसाची कथा आहे आणि ह्यामध्ये भाषेचा पोत जो आहे, भाषेचा पोत, मालवणी भाषा, त्याचा पोत ह्या ह्याच्यामध्ये तुम्हाला संबंध पाहायला मिळेल. मला स्वतःला व्यक्ती व्यक्तिशः सहा भाषा येतात आणि आपण शिकलो पाहिजे अशाच पद्धतीचा सगळा प्रामाणिकपणे प्रयत्न आहे. सांगीतिक चित्रपट आहे हा. या चित्रपटामध्ये पाच श्रवणीय गाणी आहेत. शास्त्रीय उपशास्त्रीयपासून लोकगीतापर्यंत तुम्हाला याचा आस्वाद यामध्ये घेता येईल आणि तो तुम्हाला सगळाच या चित्रपटामधनं मिळेल. आणि हे उत्तरदायित्व हेच माझा प्रामाणिक प्रयत्न आहे की लहान मुलापासून वृद्धांपर्यंत सगळ्यांनाच हा चित्रपट पाहिल्यानंतर स्वतःला व्यक्तिगत अभिमान वाटेल की आमच्या जिल्ह्यामधल्या एका माणसाने हा चित्रपट केला, ही नक्की तुम्हाला मी खात्री देतो. मला असं वाटतं की जिंदगीचं सोनं करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आहे. ज्या आई वडिलांच्या उदरी मी जन्माला आलो त्यांना सार्थ अभिमान वाटला पाहिजे की हा माझा मुलगा आहे आणि मित्रांना वाटलं पाहिजे की हा माझा मित्र आहे. अशा प्रकारचा प्रामाणिकपणे प्रयत्न मी करतो. खरं तर आपल्या आपुलकीने, एवढ्या मोठ्या आपुलकीने मला बोलवलं आणि मला खरं तर एवढा आश्वासक शब्द दिला सगळ्याच मंडळी, नगरकर मंगळवेढ्याच्या सगळ्या नगरवासियांनी. त्याच अजित जगताप जे आहेत, सन्मान्य युवा नेते आहेत आणि पक्षनेते आहेत राष्ट्रवादीचे, त्यांनीही शब्द दिला की आमचा एक शो त्यांनी बुक केला. सगळ्यांचाच आशीर्वाद आमच्या पाठीशी असाच राहो आणि आम्हाला उत्तेजन मिळेल असं कार्य आपण नक्की आमच्या पाठीशी शाबासकीचे हा थाप जी देत आहे, खरं तर आमचं आमचं आणखी उत्तरदायित्व वाढतंय.
संस्थेमार्फत घ्यायचा का विचार? संस्थेमार्फत घ्यायचा का विचार आहे?
जाताना <clears throat> मला एवढंच म्हणायचं आहे की ज्या लोकांच्या पाठीशी राजकारण, समाजकारण, पत्रकारिता आणि शिक्षणमधली सगळीच लोकं असतात, तर मला वाटतं की आम्हाला नक्कीच यश जवळ आहे.
संस्थेमार्फत बुक करायचा का एखादा? कार्यक्रम आहे, कार्यक्रम आहे.
जाताना फक्त मी तुम्हाला दोनच ओळी सांगेल की दोन ओळी मी स्वतःवरती लिहिल्यात गेल्या दोन दिवसापूर्वी. मला असं वाटलं की एकोणीसशे शहाऐंशीमध्ये दुष्काळ सदृश परिस्थितीमध्ये मी गाव सोडलं आणि गाव सोडल्यानंतर पुण्यामध्ये उदरनिर्वाहासाठी गेलो. माझा वावर हा अनेक क्षेत्रामध्ये आहे. मी अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद गेले पंचवीस वर्षापासून काम करतो. वीसहून अधिक साहित्य संमेलन आपली संस्था घेते. संभाजी असेल, शिवाजी असेल, महात्मा फुलेंचा असेल. सांगण्याचं तात्पर्य हेच आहे, पुणे विद्यापीठामध्ये बहिर्शालमध्ये मी गेल्या बारा बारा वर्षापासून अध्यापन करतो. युगंधर नावाची माझी प्रकाशन संस्था आहे. एकशे तेरा पुस्तकं मी प्रकाशित केलेत. काम एक स्काय is the limit. मला असं वाटतं की आकाश हे ठेंगणं पडावं इतकं काम आपण केलं पाहिजे. ज्या मातीची महती जी आहे ती सगळ्या सर्वदूर जगभर पसरली पाहिजे. म्हणून दोन ओळी दोन दिवसापूर्वी लिहिल्या, त्या सांगतो आणि मी थांबतो. मी निघालो पुढे, म्हणजे तुमच्या सगळ्या लोकांचा पाठिंबा आहे म्हणून मी पुढे जातो. तुम्हाला शतशः या ठिकाणी त्रिवार अभिवादन करतो, आभार मानतो. मी निघालो पुढे मागे हटणार नाही, मी निघालो पुढे मागे हटणार नाही, आणि मोकळ्या वाऱ्याप्रमाणे कुठेही तटणार नाही, मोकळ्या वाऱ्याप्रमाणे कुठेही तटणार नाही. पुन्हा एकदा आमचे कौटुंबिक मित्र ॲडव्होकेट विनायकजी नागणे आणि त्यांच्या सौभाग्यवती आणि बांधकाम सभापती अनिताताई यांनी सगळ्यांनी आम्हाला बोलवलं. आपल्या सगळ्यांनी एवढं भरभरून प्रेम दिलं. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा मनाचा मुजरा करतो आणि थांबतो.